बनावट इंजिनिअरच्या शिक्क्याने बांधकाम कामगारांची फसवणूक करणारा जेरबंद. बांधकाम कामगार प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी चक्क बकऱ्या चारणाऱ्या इस्माच्या नावाने इंजिनिअरचा बनावट शिक्का तयार करून फसवणूक करणाऱ्या ऑनलाईन दुकानदारास आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी दिग्रस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शासनाने सुरू केलेल्या बांधकाम कामगार योजनेत लाभ घेण्यासाठी 90 दिवसांचे ठेकेदाराकडे काम केलेले दाखले आवश्यक असतात. यासाठी दिग्रस तहसील कार्यालयाजवळील सामतदादा ऑनलाईन वर्क दुकानाचा मालक निखिल भाऊसिंग चव्हाण याने बकरी चारणाऱ्या अशिक्षित फिर्यादी राजेश चव्हाण यांच्या नावाने बनावट शिक्का तयार करून तो इंजिनियर असल्याचे दाखवले. त्याद्वारे लोकांकडून पैसे उकळत फसवणूक केली. याबाबत फिर्यादी राजेश जलसिंग चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी बनावट शिक्का देखील जप्त केला आहे.